श्री स्वामी समर्थ. मंडळी, आता निर्जला एकादशीचं व्रत येणारा 5 ते 6 दिवसावर निर्जला एकादशी आलेली आहे. निर्जला एकादशीचे पुण्य काय प्राप्त होते आणि त्याची सुरुवात कशी करावी ही माहिती दिली. दशमीला पूर्ण ब्रह्मचार्याचे पालन करावे, तसेच भोगविलासापासूनही दूर राहावे. एकादशीला पहाटे दातवंत किंवा टूथपेस्टचा वापर करू नये. कडुलिंबू, जांभूळ किंवा आंब्याची पाने चावून बोटाने जीभ स्वच्छ करावी. एकादशीला झाडाची पाने तोडणे देखील वर्ज्य आहे, म्हणून गळून पडलेली पानेच खावीत. हे शक्य नसल्यास पाण्याने 12 चुळा भराव्यात. मग स्नाना नदीतून निवृत्त होऊन मंदिरात जावे. गीता पाठ करावा किंवा पुरोहिताकडून ऐकावा. भगवंतासमोर अशा प्रकारे शुभ संकल्प केला पाहिजे की आज मी चोर, पाखंडी व दुराचारी व्यक्तीशी बोलणार नाही आणि कोणाचे मनही दुखवणार नाही. गाय, ब्राह्मण वगैरेंना फराळ व अन्नादी देऊन प्रसन्न करेल. रात्री जागरण करून भजन कीर्तन करेल आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षरी मंत्राचा किंवा गुरुमंत्राचा जप करेल. रामकृष्ण हरी किंवा नारायण वगैरे जो काही विष्णूचा, श्री विष्णूचा सहस्रनामाचा कंठाचे आभूषण बनवेन. असा शुभ संकल्प करून श्री विष्णूचे स्मरण करून प्रार्थना करावी की हे त्रिलोकीनाथ, माझी लाज आपल्या हाती आहे, म्हणून मला हा संकल्प पूर्ण करण्याची तुम्ही शक्ती द्या, असा पहिल्या दिवशी संकल्प करावा. मौन, जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण वगैरे साधन एकादशी व्रतात विशेष लाभदायी ठरतात. एकादशीला अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थाचे सेवन करू नये. कोल्ड्रिंक्स, फळांचे डबाबंद रस, आईस्क्रीम, तळलेले पदार्थ वगैरे खाऊ नयेत. दोनदा जेवण करू नये. फळे, घरीच काढलेला फळांचा रस किंवा थोडे दूध वा पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या 3 दिवसात दशमी, एकादशी व द्वादशी काशाच्या भांड्यात जेवण करू नये. काचाच्या भांड्यात जेवण करू नये, सॉरी. मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, चणे, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. जास्त पाणीसुद्धा पिऊ नये. हे एकादशीचे नियम आहेत. एकादशी व्रताच्या पहिल्या दिवशी दशमीला व तिसऱ्या दिवशी द्वादशीला हविष्यान्न, जव, गहू, मूग, सेंधवमीठ, मिरे, साखर, गाईचे तूप इत्यादीचे एकदा सेवन करावे. फराहारीने गोबी, गाजर, नवलकोळ, घोळ, पालक इत्यादीचे सेवन करू नये. आंबे, द्राक्षे, केळी, बदाम, पिस्ते इत्यादी अमृत फळाचे सेवन केलेच पाहिजे. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, चोरी, हिंसा, मैथुन, क्रोध, खोटे बोलणे व इतर कुमार्गापासून निवांत दूर राहिले पाहिजे. चुकून एखाद्या निंदकाशी बोललात तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन करावे. तसेच धूप दीपाने श्रीहरीची पूजा करून क्षमा मागावी. एकादशीला घरात झाड लोट करू नये. यामुळे किडे मुंग्या वगैरे सूक्ष्म जीवांच्या मृत्यूची भीती असते. या दिवशी केस कापू नये. गोड बोलावे पण कमीच बोलावे. जास्त बोलण्याने न बोलण्यासारखे शब्दही बोलले जातात. सत्य बोलावे. या दिवशी कुवतीप्रमाणे अन्नदान करावे, परंतु कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. प्रत्येक वस्तू तुळशी दल टाकून भगवंताला नैवेद्य दाखवून ग्रहण करावे. एकादशीला एखाद्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्यास त्या दिवशी व्रत करावे व त्याचे फळ संकल्प करून मृतकाला द्यावे. गंगेत अस्थि विसर्जन केल्यानंतरही एकादशी व्रत करून व्रताचे फळ त्याला अर्पण करावे. प्राणी मात्राला अंतर्यामी परमात्म्याचे स्वरूप समजून कोणाशीही लबाडी कपट करू नये. कोणी आपला अपमान केला किंवा कटू वचन बोलले तरी चुकूनही क्रोध करू नये. संतोषाचे फळ सदैव गोडच असते. मनात दयाभाव ठेवावा. या विधीने व्रत करणाऱ्याला उत्तम फळ मिळते. द्वादशीला ब्राह्मणांना मिष्टान्न, दक्षिणा इत्यादी संतुष्ट करून प्रदक्षिणा घालावी. व्रताचे पारणे सोडण्याचा विधी कसा असतो ते सुद्धा मी सांगते. द्वादशीला पूजेच्या जागी बसून 7 फुटाण्याचे 14 तुकडे करून 7 तुकडे आपल्या पाठीमागे फेकावे आणि माझी 7 जन्माची शारीरिक, वाचिक व मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून 7 वंजे पाणी प्यावे आणि 7 फुटाणे खाऊन व्रत सोडावे. ओम नमो नारायणा. रामकृष्ण हरिमाऊली. ही एकादशीची माहिती दिली आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.